मार्गशीर्ष महिन्यात दर रविवारी मोठ्या उत्साहात पार पडणाऱ्या बाळे येथील खंडोबा यात्रेत या आठवड्यातील दुसऱ्या रविवारी आमदार विजयकुमार देशमुख यांनी श्री खंडेरायाचे दर्शन घेऊन पूजा अभिषेक केले. संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून येणाऱ्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या यात्रेत आमदारांच्या उपस्थितीमुळे भक्तभावांचे वातावरण अधिकच भारावून गेले. दर्शनानंतर आमदार देशमुख यांनी यात्रेत आलेल्या भाविकांना प्रसादाचे वाटप करून त्यांच्या कुशलक्षेमाची विचारपूस केली. यात्रेच्या सुयोग्य आयोजनाबद्दल त्यांनी देवस्थान समितीचे कौतुकही केले. देवस्थानचे चेअरमन विनय ढेपे यांनी आमदार देशमुख यांचे स्वागत करून त्यांचा सत्कार केला. त्यावेळी राजू अलुरे, आनंद भवर, श्री सुरवसे, विजय भगगोंडे, सुहास माने, मंगेश घुले यांच्यासह भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पाच मधील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळे येथील खंडेरायाची यात्रा ही परिसरातील प्रमुख धार्मिक परंपरा असून दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी ओढा धरत असतात. आमदारांच्या भेटीमुळे यात्रेतील सेवा आणि व्यवस्थापन याबाबत कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले.